येऊन दे येऊन दे. तर आपलो एकमेव ग्रास कटर वालो इलो हा सुमित, आणि एकदम भारी काम करता. आता एक नंबर काम झाला. हैसून पूर्ण ना अशी झाडी होती आणि ह्या टर्नला कायच दिसत नाही होता. किती वाजता सुरू केलो आपण?
नऊ वाजता.
नऊ वाजता, आणि आता वाजले दोन.
हे कसलं पाहिलं तो?
पालो हेचो रे तू काय ते संबंध बुवा, आपणाक काय माहित नाही.
मग तो घेतो होय.
हो, माहित नाही नि घालता कसं.
हेरडा पोरा एक पान नाही टाकणार तुझा.
अरे माहित नाही तर तू शाडा होय, शाड्यांका घालतं कसं पालो?
अरे त्याला चांगली ओळखते ना.
नाही रे बाबा आम्ही
हा.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही सगळेजण चाललो वाडीचो रस्तो साफ करूसाठी. खूप जंगल वाढला, सगळी झाडी अशी रस्त्यावरती येली आहे. तर आज पाऊस खूप असा, बघूया सगळेजण पुढे तर गेले होत, तर बघूया कसा काम होता असता, कारण पाऊस खूप असा, त्याच्यात सगळा काम करूचा असा. चला बघूया. तर संतोषचे बाबा आणि नाना काका इले आहेत, बाकीचे नाही इले,
काय म्हणतो? बाकीचे अजून नाही ले.
बाकीचे अजून नाही. नऊ वाजले आहेत, टाइम दिलेले नऊचो, आणि यांनी इथून इथपर्यंत असा साफ केल्यानी आहे. आणि पाऊस काय आज थांबत नाही अजिबात. पूर्ण एक किलोमीटरचो रस्तो असा.
तुझी पहिली आयडिया चुकले ना ना हे पावल्या
ए नाना, बरं
पाऊस गेलो आता थोडस.
काय करू का माहिती हा?
आधी हो मारते का?
हा बघ, या असा करू का पहिला मारू का औषध, मग बेंदू व्हाया होता.
दोनो मारायचे नाही, आधी हो मारते.
धरलं ओढून
पहिला औषध मारून नंतर
औषध मारूक तापाक होया,
अचानक ठरलं तुमचा.
हा
हा जा तुम्ही मग.
औषध मारूक होया म्हणतात,
हा
नाही तापून औषध मारू का हा चला आता
थांबा थांबा.
धरू रे वाचल्या.
मशीन आणूया, कोण येता?
वर जाशी उडान नाही तर.
धरले ओढून.
ए हा कोण येत आहे मशीन?
काय आपलं गजाली मारताय आता.
धुंद आणता ना.
गजाली कसली आयुष्या
एक दोघांची मशीन काय केली दोघांनी.
बंद झालं तो.
चला मस्त झाला.
ए चला मशीन घरी आणू आता.
तकडे तर गावताच ना.
तर वरसून सगळं चढाव बेनी तिलो. मशीन नाही येत आज, मशीन असती तर काम पटापट झाला असता, पण पाऊस असल्यामुळे मशीन आणूक नाही. तर आता कोयत्यानंच सगळा साफ करतो, त्याच्यानंतर बघूया रानमराचा औषध मारूचो प्लॅन असा, पण आज नाही, कारण आज खूप पाऊस हा.
एक झाड मारू काही होती रे समोर तर दिसता सगळा ही.
खयची ही ना, पण लय मोठा आता.
धाव मारली तर पटकन
टर्नला दिसता गाडी खयसून इली ती, गाडी दिसतली खयची येता ती. बापरे लय कामा. अजून आपलो किती झालो रस्तो? शंभर मीटर झालो असं नाही,
शंभर काय झालं?
पूर्ण एक किलोमीटरचो असं पारकरवाडीपर्यंत. पूर्ण घनदाट झाला जंगल. होय, हयसून रस्तो इथपर्यंत असा. किती झाडे इली बघा वरती.
मग तू आणूनच असतात.
नाही ना, तेच म्हणून त्या घरात आणून ठेव ते काय
पाऊस थोडं जाता परत येता.
आणून ठेवले.
पावसानच वाट लावली.
इटम ना केल्या ना पावसान.
पाऊस नसतो तेवढ्या एका हाताबरोबर झाला काय बरं हो, नंतर तो हिला आणि गेला.
हा पाऊस नसतो तर एवढ्यात अर्ध्यापर्यंत गेला असतो. आता एक नंबर काम झाला. हैसून पूर्ण ना अशी झाडी होती आणि ह्या टर्नला काहीच दिसत नाही होता. आता इथून तिथपर्यंत सगळा दिसता. भारी. माका वाटतं दोन तीन तास लागतले. सगळेजण इलेत आता वाडीतले, जवळजवळ अं, सात आठ जण तरी असत. तीन चार पाच, पुढे किती जण? पाच सहा सात आठ नऊ, नऊ जण असत. त्या एक झाड असा
रोपून ठेवणार औषध मागे दोन
काळी कुडे, काळी कुडे.
काय कुडय,
हा
अरे ते कोणी वाढलं
काळी कुडय,
नको तर
लसणीसारखी फळा इली आहेत काहीतरी ते. हे बघा
दुसऱ्याचा काय
रस्त्याच्या मध्येच इला. गाडीची चाका कोणी लावली आहेत. <laughs> अशोका नसतेली. पाऊस आता गेलो जरा. एवढो रस्तो आतमध्ये असा, एवढो रस्तो बाहेर आणि एवढो आतमध्ये. किती जंगल वाढता बघा. आणि हे सगळे काटे असत हे बघा, बारीक बारीक काटे. पूर्ण फांजळाक होता, सगळ्या झाडांका काटे होते बघा.
खाली तरी
या सगळा आता खाली पाडूचा असा.
तोडता तो वडू काय आता तोडल्याशिवाय ओढतला कसा?
<laughs> असं चालू असता. या काम धड करू देऊचे ना. <laughs> हा खय गेला मूळ खाया थांबिले जाऊ दे वाळात.
मार फुल.
कोंब्यार खडे कोंब्यात नाही जावचा. हे बुटे या तोडूच लाग, या तोडूच लागतला.
अरे देवा ह्या का नाही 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 पट्टा नाही, खोंबो घेऊन बघतो काय.
अरे देवा,
ए आवाज थोडा
भरता बाय होतो धोंगो काढ, होतो धोंगो काढ येऊ.
उलतो खंय गेलो होयलो, उलतो बुडी गेलो काय?
ए या जरा सगळ्यांनी वाढा.
होतो गेलो खाली.
कोणचो थंय दोनच कोयते.
असं
होय उगाच
तुझं अरे मरतो अरे पडता नाही.
काय आला या?
थांब थांब थांब
या का
ए या वडा तू
तोट्टाने लकटू काय म्हणता.
थांब थांब
नाही नाही पण होतो आधी नको काढू.
ए ए
हे तोडू नको आधी वडा.
ओढूक जावचं लायता या ओढू पाया
या वडूचा आधी.
लगतू ना ते बाजू झालं
तोडूया का?
आता खाली या काहीतरी हवं त्यावर.
या या
तुमच्या कामाची अरे तसा नाही, थांबल्याशिवाय नाही जाऊ आता थांब ना.
या का
पाऊस इलो परत.
पावसात जाणार नाही येऊ नको तर खायची जाऊ बघल्या
शा
हा काय थांबवलं बाबा.
ह्या त्या
हा वडा बघूया दोघांनी.
काय आला?
म्हणजे माका
पण येली होय असं तो वरती.
तर आपलो एकमेव ग्रास कटर वालो इलो हा सुमित, आणि एकदम भारी काम करता, दोन्ही साईडला मारता. आम्ही थोडा थोडा मारीत जातो असा आणि त्याच्यावरती ग्रास कटर मारता. हय लयच काम होता. किंवा आमचो व्हाळ ज्याच्यात आम्ही खेकडे पकडू घेतो पावसाळ्यात बिवसाळ्यात.
पुढे जाऊची ना.
काम पच्चीस. आज काय हा
शाळेत जेवण आ.
पार्टी हा.
काय व्हिडिओ करतो?
<laughs> तर आज आमका सगळ्यांका जेवण असा शाळेत, त्याच्यासाठी तयारी करूसाठी सगळीजण चालली आहेत. रस्तो साफ करणाऱ्यांसाठी जेवण. तर मी आता गेलेलो आहे बेळण्यात सगळ्यांसाठी वडापाव आणूसाठी. तर पंधरा वडापाव घेतलाय आणि आता परत चाललंय वाडीत. तर सगळ्यांका भूक लागली अचानक भयानक. अर्धो रस्तो आपलो साफ करून झालो हा आणि आता बाकीचो कम्प्लीटच करूचो हा. तर बघूया किती वाजतात ते आणि त्याच्यानंतर आपल्या जेवण असतेला. चला डायरेक्ट तिकडे जाऊन पोहोचाया.
अमोल हय आता.
होय का
कोण सांगता?
काय
जॉईंट बिंड का नाही काय थंय
मी जाऊन इलो यांच्या घराकडे,
आवाज नाही लो गाडी येतो होय, असं काय करता?
नाही तो इलो माका होय गावलो.
मशिनी घेऊन इलो.
थांब जरा, ह्या तरी काढतो. एका जॉईंट नको बरं, दोन जॉईंट होय का मारू.
पाऊस परत सुरू झालो शा. वडापाव आणि चाय झाली हा. थोडंसं ब्रेक आणि आता पाऊस गेलो, आता परत काम सुरू करूचा. या साईडला जेवण करतात. कोणी दिली या पार्टी?
चव्हाणबाईनी.
चव्हाणबाईंची पार्टी रिटायरमेंटची.
रिटायरमेंटची.
इकडे बघा सगळी जण बनवतात.
हे घे
करंदीची झाडा काय उडवतास? या बघा कसला गचकाटा
कपडे भिरकावू काय आता? घ्यावा आता. हो, तसं ते हे काट्याचे झाड.
येतला सगळा येता एकदम रे. पुढे राहला काय तुटाचा?
पतल्या एका एका धर, एका धर, पतल्या.
ए अय्ये सगळा एकदम ओढूया,
काटे काढ पुढचा तरी एक मधचा घे, मधचा घे, मधचा.
काटतलं कसे?
हा व्हायचा व्हायचा धर, हा त्या काठी काढायच्या.
एकदम ओढूया म्हणजे येतला.
येऊन दे येऊन दे. तर रस्त्याच्या शेवटच्या टोकापर्यंत आता पोचलो. समोर तिकडे आता पारकरवाडी असा काम आता होय तिला. दोन मशीनी आणलो परत ते मगाशी, त्याच्यामुळे जरा लवकर झाला. रस्त्याची वाट लागली आहे पूर्ण आमच्या. चला आजचा काम संपलेला आपला. काटे घुसले आहेत खय खय.
होय माहिती आहे जाऊ का.
हे आता कोणार जाऊन बघ काय केलं होता बघ ना.
<laughs> हे म्हणतात तुम्ही काय केलाच नाही.
वळणार फक्त बघ. हयते हय वळणार होतं बंद करा आधी.
अरे
बंद करा, बंद करून सांगा काय तर.
तुला यापर्यंत मारी दिलं मग.
अरे गटारातला मारतात वाटतोय ते. तू ये ना गावतात ना ना त्याच्यामुळे आम्ही काय वावरतो.
स्वच्छ जाते फिरत येते स्वच्छ.
पाऊस येता. चला काम आपला संपला आणि आता जेवक चाललो.
बोलल्याप्रमाणे आम्ही
पावसान परत सुरुवात केली. जाता येता जाता येता. चला जेवक जाऊया. किती वाजता सुरू केलो आपण? नऊ वाजता. आणि आता वाजले दोन. मध्ये मध्ये काय काय प्रॉब्लेम इले, मध्येच पंप बंद पडलो, पाईप फुटलेलो तिकडे गेले. त्याच्यानंतर मशीन आणलेलो नाही, ते मशीन घेऊन इलो.
ह्या काय रे,
एवढे असतील.
<laughs>
काय हा ते कसलं पाहिलं तो?
पालो हेचो रे तू काय ते का म्हणतात बुवा आपण को काय माहित नाही.
मग तो घेतोय होय.
हो माहित नाही नि घालतं कसं.
एरडाई पोरा
अरे माहित नाही तर तू शाडा होय, शाडांका घालतं कसं पालो?
अरे त्यांना चांगली होत ते ना.
नाही रे बाबा, आम्ही म्हटलं आज
हा हे
चांगली
हा
काय माका
होत म्हणता रे,
बघून येतो
माका काय माहिती माहित नाही अनुभव, इथं नाव काय ते ना माहित
नाव माहित नाही.
किती वाजाने पुरा करून जेवलो.
नाही, पण त्यांना शर्टाची चांगली होती.
नाव माहिती होय ना पण.
हम्म.
हा
कोणाक माहित असत तर सांगा.
नाही म्हटलं परत आमका येऊ गावता नाही, जेवले
हळाई नाही रे, हळाई नाही, हळाई नाही,
अळय नो.
जेवले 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 म्हटलं परत आमचं काम करवा नाही.
हळाई नाही, हळाई नाही. चांगली असतात मान, चांगली मानतात शर्टाला.
काय खरबोळी.
खरबोळी खरबोळी. हा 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 हा
खरबोळीचा झाड.
फक्त शर्टासाठी, बकऱ्यांसाठी.
शेरडा अशी जाड होतात, जाडजूड होतात.
हो, दहा किलोचे बकरो होतो,
होय होय झाड झाड
दहा किलोच.
दहा किलो बकरो होतो. एवढा घातला दहा किलो बकरो वाढतो.
मला मारू खावा.
लोक
जेवक थांब.
असा आणतो होय ना, असा भात आणू काय
या भांडा भारी आहे. गरमा गरम भात. धूर बघ कसलो आता.
व्हिडिओ बनवू नको
वाप दाखवतो आम्ही
व्हिडिओ बनवतो माझा.
वाढणाऱ्याचं नाव सांग.
अ.
गपरे.
एकदाच वाढून जातात. हम्म. परत परत नाही, एकदाच घ्यावा काय तो.
हो, तुका होयो आमचं रे दमलो. हो, गरम गरम नाही घे रे बाबा.
समजा गया.
काम केलं ना भरपूर लगेच.
होय,
हम्म.
ते मुलांका वाट.
त्यांनी सुरू केले नी चिकन येऊच्या आधी.
होय ना, झालं जेवण त्यांचं हे पण.
हम्म? झाला, आमका अजून येऊचा. चला जेवण घेतो सगळेजण पटापट.
बंग्या कमी झाला, बंग्या
काय मीठ?
मीठ.
आम्ही भाद्रपदात बसलो.
<laughs> श्रावण नाही आमचं. तर मित्रांनो, जेवण झाला आणि आता आम्ही घराकडे पोहोचलो. जेवल्यानंतर परत पाऊस सुरू झालो. तर आपलं काम कंप्लीट झाला फायनली. तर खूप अडथळे इल्ले मध्ये मध्ये. मध्येच आम्ही पाईप फुटलो तो जोडूसाठी गेलो आणि त्याच्यानंतर परत मशीन घेऊन गेलो. तर अशा प्रकारे मध्ये अडथळे येत राहिले. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटा आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.